कारेवाडीत बिबट्याचा धुमाकूळ. ग्रामपंचायत सदस्य किरण जोधळे यांच्या घरात शिरला बिबट्या. परिसरात भीतीचं वातावरण. संगमनेर तालुक्यात सध्या बिबट्यांच्या दहशतीनं नागरिकांची झोप उडाली आहे. बिबट्यांच्या वाढत्या संख्येमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. त्यावर नियंत्रण ठेवण्यात वन खात्याला पूर्णतः अपयश आलंय. बिबट्याला पकडण्यासाठी आवश्यक यंत्रणा आणि विशेष पथकाचा अभाव असल्यानं वन विभागाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. तालुक्यातील कवठे कमळेश्वर जवळील कारेवाडी परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्यांचा वावर वाढलाय. भक्ष्याच्या शोधार्थ काल मध्यरात्रीच्या सुमारास ग्रामपंचायत सदस्य किरण जोंधळे यांच्या घरातच बिबट्यानं प्रवेश केला. या प्रसंगात जोंधळे कुटुंबातील 5 ते 6 जणांचा जीव अक्षरशः थरकाप उडवणाऱ्या घटनेत थोडक्यात वाचला. सुमारे 2 ते 3 तास बिबट्या घरातच थांबून धुमाकूळ घालत राहिला. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. नागरिकांना आता रात्रभर डोळ्यांवर झोप नाही. घटनेची माहिती मिळताच कवठे कमळेश्वरचे युवा नेते रावसाहेब थोरात यांनी घटनास्थळी भेट देऊन वन विभागाला जाब विचारला. रावसाहेब थोरात म्हणाले, परिसरात बिबट्यांची संख्या किमान 8 ते 10 असल्याचा अंदाज आहे. बिबट्यांचे प्राणी आणि माणसांवर हल्ले वाढत आहेत. वन खात्यानं तातडीनं रेस्क्यू टीम बोलावून या बिबट्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा आम्हाला आंदोलन करावं लागेल. या घटनेची माहिती मिळताच वनपाल RK Pawar, वनरक्षक सातपुते, जारवाल, जोधळे, सोनवणे आणि आदी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिसराची पाहणी करून 2 पिंजरे लावले. बिबट्याला पकडण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलं. वनपाल RK Pawar यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं. त्यांनी सांगितलं, बिबट्याची चाहूल लागताच नागरिकांनी तातडीनं वन विभागाशी संपर्क साधावा. रात्रीच्या वेळी घराभोवती प्रकाश ठेवावा. अंधारात एकटं फिरणं टाळावं. बिबट्यासमोर आल्यास आवाज करून किंवा शिट्टी वाजून त्याला दूर पळवता येतं. मागील काही दिवसांपूर्वी मेढवण गावात वन विभागाला एका बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलं असलं तरी अजूनही अनेक बिबटे मोकाट आहेत. यामुळे कारेवाडी, मेढवण, कसारे या भागातील बबन जोधळे, गणेश बडे, लक्ष्मण जोधळे, दिलीप मुंजाळ, अशोक जोधळे, रायबान जोधळे, गणेश जोधळे, रंगनाथ जोधळे व परिसरातील ग्रामस्थ प्रचंड दहशतीत आहे. वन खात्यानं तातडीनं ठोस उपाययोजना न केल्यास नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
डिसिजन ते आम्हाला.
आपल्याकडे चार पिंजरे, आपल्या इथं आता जागेवर तीन पिंजरे आहे. आता चौथा पिंजरा आणला आपण. चार पिंजरे सेट करणार आहे. कुठं त्याचं पगमार्ग आहे, कुठं कुठं फिरतोय ते बघून आपण त्याला पिंजरे ट्रॅप लावणार आहे. त्यामध्ये तो गुतन.
आम्हाला ते नाही म्हणायचं, तो येणारच आहे, आम्हाला गॅरंटी. ऐकून घ्या, इथं चार म्हणले दोन कवाय ना, पण संध्याकाळी येणारच आहे. ते आल्यावर, ते पिंजऱ्यात नाही गेल्यावर, ते जर घराकडे आले, तुम्हाला फोन केले, तुमची यंत्रणा त्यांना काय तुम्ही बोलीत इंजेक्शन मारशान काय करशान ते माहित नाही आम्हाला. पण तुम्ही त्यांना मग तुम्ही रात्रीचं मग हे माणसं मारून देणार का तुम्ही?
नाईटला नाही होत नाईटला नाही काही.
मग तुम्ही रात्री येणार नाही याचा अर्थ असा झाला ना सर.
नाईटला त्याला काही हो, थांबा,
मग एक मिनिट तुम्ही थांबा ना. तुम्ही रात्रीचे येणार नाही हा याचा अर्थ जरा समजायचा का?
नाही नाही, रात्रीचं जरी आले तर त्याला रात्रीचं कोणतं
मग त्याला प्रोटेक्शन म्हणून या माणसांकडे तुम्हाला काहीतरी देणं आहे. यांच्या घराला प्रोटेक्शन म्हणून तुम्हाला काहीतरी देणं आहे यांच्याकडे.
नाही, तुम्ही सांगा आम्हाला.
एक मिनिट तुम्ही थांबा.
थोडंसं आपली पण काळजी संध्याकाळी
ए, स्वतः काय काळजी धरायची? 8 दिवसापासून माणसं जागे आहे. मग
8 दिवसापासून तुम्हाला माहिती आहे ना.
ए, 2 मिनिटं.
थोडंसं संध्याकाळी थोडं व्यवस्थित राहायला पाहिजे.
तुम्ही तुमच्याकडून यांना सतर्कतेसाठी काहीतरी एखादी यंत्रणा तुमच्यावाली द्यायला पाहिजे. मी या मताचा माणूस आहे. का भाऊ, हे तुमच्याकडे ही वस्तू राहू द्या, हे आले वाघ येणार नाही, हे तुमचं काम आहे वन विभागाचं, आमचं काम नाही काही.
बस बस, हा, आम्ही काही बोलतो
तुम्ही काय देणार यांच्याकडे हत्यार एखादं सांगा मला.
एवढे संरक्षण
कारण काय झालं, वाघाला जर मारलं तुम्ही यांना जेलमध्ये टाकायला तुम्हीच पुढे राहणार आहे.
नाही नाही
तुम्ही त्या टायमाला ना ह्यो कॅमेरा असा पुढे घेणार आहे, फेस जवळ करा म्हणणार आहे. परत ऐकून घ्या तुम्ही, तेव्हा तुम्हीच काळजी घ्या आणि तुम्ही सांगा यांना का तुमच्या घरासाठी मी प्रोटेक्शनला अशी वस्तू देतो, हे तुमची जबाबदारी वन विभागाची, हे तुम्ही सांगा काय करणार म्हणून.
ऐक बरोबर,
नाही नाही साहेब, आता घरातच आलो होता ना तो, डायरेक्ट इंटरेस्ट केला होता ना
तुम्ही घरात येऊन जातो
दाखवतो ना त्याला लगेच.
तो, लांबून नाही ना.
नाही, नाही माहिती त्यांना सगळं समजलं, घरात येऊन गेला हे त्यांना सगळं माहिती आहे. पण तुम्ही यांच्या सिक्युरिटीसाठी काय करणार या घरासाठी मला ते सांगा पाहिजे. पिंजरे लावले तुम्ही, तुमचं काम केलं, पण तो पिंजऱ्यात न जाता घराकडे येणार. बरं, घरी आल्यावर काय करायचं आणि तुम्ही काय करणार हे सांगा आम्हाला.
साहेब तुम्ही बोला,
हो या साहेब, या पुढे दोन शब्द सांगा.
ते थांबा थांबा 2 मिनिटं, यांचं माणूस आहे त्यांचा. तुम्ही सांगा का तुम्ही तुमच्या घरासाठी आमच्याकडून सिक्युरिटी राहील का तुमच्या माणसाला कोणाला धक्का लागला नाही असं सांगून जा
त्याचा टायमिंग असतो संध्याकाळी 4 ते 11 पर्यंत, 12 पर्यंत ऍक्टिव्ह असतो आणि पहाटे 4 पासून तर उजाडेपर्यंत.
आम्हाला. हा,
ह्या वेळेमध्ये थोडंसं आपलं काम टाळायचं, जपायचं.
म्हणजे आता हे 8 दिवस झाले झोपेल नाही, याला किती दिवस झोपून द्यायचं नाही हे सांगून जा आम्हाला जाताना तुम्ही.
नाही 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 नाही, पॅक बंदिस्त करून आतमध्ये झोपल्यावर काय प्रॉब्लेम नाही
अहो
कसं करायचं?
ना.
साहेब, बंदिस्त करायला दरवाजा नाही घराला, काम चालू आहे
काम चालू आहे.
काम चालू आहे, दरवाजा
घराचं, लोक झोपणार कुठं?
अहो पण मरायची वेळ आली. मी म्हणतो माझ्या चड्डीत मुतलं ह्या साहेब.
नाही घाबरत माणसं,
अहो, काय बोललो तुम्हाला? चला तुम्हाला जाळीचे धक्के दाखवतो, सगळे दाखवतो.
नाही बरोबर आहे, एकटा असले घाबरत.
ते म्हातारा म्हाताराचा बीपी गेला रात्री गावामध्ये.
वस्ती एकटी आली, माणसं नाही येते.
अहो घाबरतो म्हणजे ते मुक जनावर आहे बरं का, ते मुक जनावर आहे.
काय माझे काय ते कुणी आणली असतील, कुठून आली ती वाघ?
रात्री घरातून बाहेरच निघा ना कुत्र, निघा ना.
माणूस सुद्धा येईल एक सुद्धा माणूस गेला का?
मी काठीनं मारितो कुत्र, दपादप कुठे तरी कुत्र बाहेर निघणार. तुम्ही आज काय करता, कुत्र्याला दाबलं त्याचा दिवस.
ते मोठे साहेब फक्त एवढंच म्हणले का काहीच नका, फक्त सतर्क राहा.
मग ते
काय त्याच्या गाडीत माझ्या घर एवढं झालं पडलं का सतर्क राहायला? ही काही ना कुत्रं तरी पाच पाच माणसं जागेवर घालून टाकले असते त्यांनी.
नाही नाही येत. इमानदार रात्री एवढा आरोप झाला, आम्ही फटाकडे वाजी पण इकडे यायला धाडीस होईना वल्ल्यामुळं रस्ता नाही यायला एकूण तिकडं.
काय किंमत माणसाची काय जागाच नाही ना.
त्या गाडीची गाय जायला लागली होती, एक यायने जाऊ बोलेरो भरून आली तेव्हा त्याची गाईचं वासरू काढलं.
वस्ती आली एखादी पाणी यायला रस्ता नाही इकडे यायला.
काय संदीप, खरंय का खोटं आहे?
तेव्हा तुम्ही ना, मी काय म्हणतो, जाऊ दे, माझं काय होईल ते?
माझं तर मत आहे साहेब, तुम्हीच थांबा मुक्कामी एक 2-4 दिवस इथं तुम्हाला जेवण बिवण सोय करतो.
काय बा पिंजरे नका लावू, काही नका लावू. जाऊ दे, काय होईल ते होईल, जाऊ दे. तुम्ही येवाय का आता काय खतम करायला मागं लागले, तेव्हा लागले तर काय
नाही खरंच ना.
अरे ते जाऊ द्या, खोटं नाही ना.
करणार?
ऐका ना संतू, तो वाघ तू माय का घरी 2 दिवस आला आम्हाला सांगू सर, वाघ पाहिला का तो? कसा पाहिला? किती लांबून पाहिला? किती लांबून पाहिलं? पण
100 फुट पाहिलं, 100 फूट.
100 फुट यो म्हणतो वाघ आहे, थांबा. गण्याचं कुत्रं खाला कोको केलं, यो म्हणे मला जायचंच नाही, इथं झोपा. मी काय म्हणतो, आनंद वाटला ना. रात्री यांचं घर उघडाय गेलो तरी घर उघडलं नाही.
नाही नाही, रात्री लय बेकार परिस्थिती भाऊ.
आणि आता हे जर साहेब पुढे ते साहेब, ते साहेब म्हणते मी नाही, कुठे ते त्यामध्ये तिकडे मग इकडे इकडे पुढे या.
हा बोला बोला बोला.
ये म्हणते का तो वाघ?
काय तर वागणे दोन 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 ठसा दाखवला तो नाही आहे ना.
संध्याकाळी मुक्कामी राहील.
ओ साहेब, ओ
अहो साहेब तोंडच दाखवले सगळे
वाघ नाही आहे, वाघ नाही ना, जाऊ दे, जा. काही नका करू, पाहू नका वाघ.
बांधू नका.
तुम्ही कसं काय म्हणलं वाघ नाहीये? जा, जाऊ दे, काय खाईन माणसं.
कोण म्हणलं? कोण म्हणलं?
तुम्ही आता म्हणला, तुम्ही आता
काय
तिथे म्हणले ना तुम्ही
म्हणला
अहो मी काय म्हणतो
संदीप
हा वाघ नाही म्हणतो, वाघात खायचा नाहीये.
ऐका,
तुम्ही जा, जाऊ दे, ते पिंजरे नाही ना, काही काही नका करू, काहीच करू नका आम्हाला.
आहे ना वाघ आहे.
अहो माणसं मरायला लागले हो,
मरू दे, आम्ही मेलो तर काय तुम्ही काय करणार आहे? तुम्ही त्याच्यात नाही म्हणते तर मग मेले म्हणता का तुम्ही?
अहो माणसं मरायला लागले, मरायला.
कसा ठसा वाघ नाही असं नाही म्हणत. मग आता म्हणला.
ऐका ना बबन मामा, ऐका हो. ए किरण, ऐका भाऊ ना, ऐका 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 ऐका
हा, मग नाही तू जाऊ दे माझा पंचा घेऊन जा, काय ठेवू नका,
ओ, थांबा थांबा चेअरमन
ए
काय नका ठेवू.
थांबा.
ऐका बबन मामा, ऐका हो.
वाहू दे, आमचा काय होईल ते होईल.
ऐका हो तुम्ही
आम्ही तुम्ही
थांबा हो.
बबन मामा, ऐका ऐका.
दादा, 2 मिनिटं थांबा.
दगड पाहून नाही म्हणता म्हणजे संरक्षण आता काय होतं?
काय गोष्ट आहे हो? हो, आणि शनिवारी तुम्ही वाघ धरून घेता,
काय होत?
ए किरण किरण किरण, ए किरण, थांबा.
रविवारी वाघ
त्यांचं म्हणणं ऐका ना. ए थांबा, त्यांचं म्हणणं काय ते ऐकू.
ओ, थांबा हो.
आता
ए किरण.
पिंजरे लावले आपण आता तीन,
ओ.
हा?
इतके पुढे ये, पुढे
आता चौथा पिंजरा आणलाय आपण
पिंज घेऊन जा,
बोल.
त्यासाठी नाही हो पिंजरा.
काही ठेवू नका, काय होईल ते होईल आमचं नशिबान. घेऊन जा तुम्ही पिंज, तुमच्या पाया
नाही नाही,
अहो, मी काय ऐका.
पडतो, काय ठेवू नका. आता पिंजाचा उपयोग नाही ना आम्हाला काही.
तीन पिंजरेत आहेत ना आपले.
पिंजाचा काय उपयोग आहे आम्हाला?
2011 पासून काय?
हो, बकरू सोडले या माणसानं, कोंबडे सोडले आणि पोल्ट्रीवाल्याने मला कोंबडे दिले नाही.
हा,
यो म्हणे मग दुसऱ्या दिवशी म्हणे कोंबडी एक जर इकडे पडली तर माझ्या बापाचं म्हटलं हा ठीक आहे, बरं माझ्या वाटलं.
तुम्ही घेऊन जा ते पिंज, पिंज ठेवू नका, काय नका, काय होईल ते होईल. तुम्ही जा असून नाही म्हणता, याचा अर्थ काय होता?
2011.
आणि तरी वाघ गेला नाही.
तुम्ही मेल्यावर येता का आमच्याला मौतीला आमच्या? हा, तुम्ही लहान पहा, तुम्हाला घराला दावत करा तुम्हाला.
गण काय करायचं
मग
गणन काय चांगलं घडलं आता मला 5 जणांना वाघ गेला धक्का लावून.
हा काय करायचं? बाई बाई खाली लावली हा?
मग
काय केलं यांनी?
अरे तुम्हाला वास पाहिजे का? त्याची लाळ पाहिजे होती का?
जाऊ द्या मला, ते पिंज काढून द्या, जा.
समजून विचारा.
आम्हाला काय करत होईल ते होऊ जाऊ तुम्हाला काही पाहू नका, आम्हाला संरक्षण देऊ नका,
ओ ओ, थांबा हो, चेअरमन, जरा शांत राहा थोडीशी, जरा शांत राहा.
नका देऊ संरक्षण देऊ नका, काय नका देऊ.
नाही हो. अहो, शांत घ्या थोडं.
काय होतं, काय गोष्टी होऊन गेलो
होऊन गेल्या तुम्ही म्हणणार.
अहो होऊन गेला तालुका करताय ना हो. आणि त्या दिवशी झाली असती, 5 जण गेले असते,
ते काय म्हणतात नाही आता
ऐका,
5 जण डायरेक्ट.
यांचं आज तो भेटले ना हो, 2011 पासून यायला यांना काय
हो ऐका, हो 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका, ऐका,
इथंच नाही, अख्खीकडेच आहे ते.
बोलते ना आपण.
थांबा. काळे पाटील, तुमच्या मेंढवाला बाई खाली काय म्हणले त्या टायमाला?
अहो सहाव्या दिवशी वाघ धरला त्यांनी.
हा, त्यांनी काय म्हणले?
मग
तुम्ही वाघ नाही, तुम्ही लहान, तुम्ही सतर्क करा, काही करीत नाही वाघ, तुम्ही बॅटरी घेऊन जा ते आमचं झाल्या.
बाई खाली म्हणे आम्ही 7च दिवसात वाघ धरून दाखवतो. धरला ना.
सगळं हातात राव हे दुसऱ्या दिवशी काय
मग माणूस मेल्यावर
अहो,
दुसऱ्या दिवशी वाघ
धरणार तुम्ही,
तसं
सुटला.
पण माणूस मेल्यावर धरणार तुम्ही.
नाही.
आणि ऐका ना, ते जाऊ द्या, या काळे बाटला ना आपल्या ट्रॅक्टरला गिन्नी गवत वाघ किती टायमात धरला?
तुम्हाला फक्त माणसं काय करायचे?
किती वर्ष झाली? एकच वर्ष झाले इथे.
या टायमाला काय वाघ या टायमाला बाहेर काढला
हा धरला का नाही?
एकच वर्ष.
आणि त्या टायमाला साहेब कुठं बाहेर.
जाऊ द्या.
बाबा काय गोष्टी कसं आहे, ही का आता
काय तुम्हाला
अहो
आहे ना, आता
तुम्ही बघा, तुमचे काय
पोर खेळ नाही ना, मग हे
त्याचा
काय मांडले?
गोड खेळ चाललं बरं का साहेब.
काहीतरी बंदोबस्त करता येईल, होऊन गेलो काहीच करता येणार नाही.
हा या साहेबांना सांगतो.